लव्ह जिहाद करणाऱ्या धर्मांधांना फाशीची शिक्षा. कायदा करा, कायदा करा, लव्ह जिहाद विरोधी कठोरात कठोर.
नमस्कार, तुम्ही बघत आहात राष्ट्रहित न्यूज. हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने कोल्हापूर येथे आंदोलन करण्यात आले. उरणमधील यशस्वी शिंदेची निर्घृण हत्या करणाऱ्या लव्ह जिहाद्याला भर चौकात फाशी द्या. लाडक्या बहिणीच्या सुरक्षेसाठी आधी लव्ह जिहाद विरोधी कायदा करा. कोल्हापूर येथील हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनात मागणी.
महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू केली आहे. मात्र सध्या लव्ह जिहादच्या धोक्यामुळे हिंदू युवती आणि महिला अजूनही असुरक्षित आहेत आणि त्यांच्या निर्घृण हत्या सुरूच आहेत. लाडकी बहीण योजनेच्या आधी बहिणींना सुरक्षा द्या, बहिणींच्या सुरक्षेसाठी राज्यात तात्काळ लव्ह जिहाद विरोधी कायदा करावा, अशी आग्रही मागणी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे 31 जुलै या दिवशी हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने आयोजित हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन करण्यात आले. उरण येथील कुमारी यशस्वी शिंदे हिची अत्यंत क्रूरतेने आणि मानवतेला काळीमा फासणारी हत्या करण्यात आली. कुमारी यशस्वीची हत्या करणाऱ्या नराधम आरोपीला तात्काळ भर चौकात फाशी देण्यात यावी, ही मागणीही यावेळी करण्यात आली. याप्रसंगी आंदोलनात सहभागी झालेल्या हिंदूंनी हातात प्रबोधन फलक धरले होते आणि घोषणाही देण्यात आल्या. याप्रसंगी हिंदू जनजागृती समितीच्या कुमारी प्रतिभा तावरे म्हणाल्या, महाराष्ट्रातून वर्ष 2019 ते 2021 या 3 वर्षांच्या कालावधीत 1 लाख युवती महाराष्ट्रातून गायब असल्याची माहिती समोर आली आहे. एवढ्या मोठ्या संख्येने महिला आणि मुली बेपत्ता आहेत. यामागे काही षडयंत्र तर नाही ना? लव्ह जिहादचा प्रकार तर नाही ना? याचीही चौकशी करण्यासाठी गृह खात्याने स्वतंत्र पथक नेमायला हवे, अशी मागणीही या आंदोलनात मागणी करण्यात आली. धारावी येथे निसार शेख आणि आरिफ यांच्यासह काही धर्मांध मुसलमानांनी अरविंद वैश्व या 27 वर्षीय हिंदू तरुणाची हत्या केली. अरविंदला 7 जणांनी मिळून मारलेले असताना पोलिसांनी 7 जणांपैकी दोघांनाच आरोपी दाखवल्याने विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यासमोर आंदोलन केले. तरी या प्रकरणी दोषी असणाऱ्या सर्व धर्मांधांना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी या आंदोलनात करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक घोषणाबाजीने दणाणून गेला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.